बघू शकतास तुम्ही आज gaurivisarjan आता. एक गोटले हा तुका होईया पावच खा तू उसळ.
पाऊस भेटलो. उसा लावले पाऊस.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज सहावा दिवस आहे गणपतीचो आणि आमची पूजा वगैरे सगळी झालेली आहे गणपतीची. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका आज गण गौरी विसर्जनाची व्हिडिओ तुमका बघू भेटतात. आज गौरी विसर्जन तर त्याबद्दलची व्हिडिओ तुमका बघू भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त मंडळी सबस्क्राईब करा.
सामान आताच घे. फुला चार, उदबत्ती चार.
बघू शकतास तुम्ही आज gaurivisarjan आता ते वाढीसाठी शेगलाची भाजी लागता आणि भाकरी तांदळाची. बायको साफ करता भाजी. हम्म.
का सगळ्यांकडे जातं, रात्री सगळ्यांकडे जायचं होतं.
Catch catch
इथे त्याची मस्ती चालू आहे. शेजाऱ्याक आमच्या बागव्यांचा घर आहे, तिथे मुंबईवरून दादा येलो, त्याच्यावर इथे बॉल आणि बॅटने खेळता, तिथे मस्ती चालू आहे जरा.
कॅच, तू कॅच पकड बघूया, कॅच पकड. अरे ओ लो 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 लो, काही नाही काही नाही.
राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे.
अरे वा, काय जम्प मारली रे क्रियांश, जम्प, वा what a jump, वा वा, काय मस्त जम्प मारली ना.
जंप मारली, अरे वा. आ? कुठे टाकला? लांब टाकला.
कॅच, तू पहिला कॅच पकड, कॅच पकड. आलं बघ, ते बघ आलं.
घे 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 तू.
अरे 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 अरे.
अरे रे.
भेटलो. आता गौरी विसर्जनाची वेळ झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि बायको इकडे पूजा करून घेता गौरीची. तर ते वौसो वगैरे तुळशीकडे नेऊन उघडूचो लागता. तर इथे पूजा करून झाल्यावर मग तुळशीजवळ वौसो नेऊन तिथे उघडणार आणि मग गौरीचं विसर्जन करू विहिरीवर जाणार.
आणि तरी तयारी नाही केली.
त्यांका वेळ लागतो. इथे थांब, इथे थांब.
कसं उघडतो?
चल बाई, हा? जाते लाकडा घरात नाही.
तुझ्या भजन झाला.
आता उद्या परवा सांगलेलं शनिवारी.
आमच्याकडे नाही केली.
बरं, आता ताजी झाली, पाणी भरपूर घातलंय ना, आणि पाणी दोघांच्या भरपूर घातलंय.
हम्म. आमच्याकडे विहिरीवर gauri visarjan केलं जातं. सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारे असतात रीती रिवाज, सगळीकडे वेगवेगळे असतात. इथे आमची दोनच घरांची असतं ना इथे बागव्यांची, दोघांमध्ये एक अण्णा बागवे आणि इकडे दुसरं भरपूर बागवे आहेत.
रमेश बागे.
सगळ्यांची त्यांची एक असतं आणि आमची एक, अशी दोन गौरी इथे विसर्जन केलं जातं विहिरीवर.
विसर्जन होईल.
ए ए कुठे चालला?
बाई म्हणाले देत नाही, देत नाही. पाणी
विहिरीत पाणी बघा किती भरपूर आहे, एकदम शुद्ध निवळ.
पाणी मी आता लॉक करून दिलं. आता ह्यांच्याकडनं घालू तुला तांब्यातून.
लॉक केलं चावी माझी वर.
अं, जाशील दादा?
काय काय चावी आणायची?
काय
त्यांच्याकडे पाणी आणशील का तांबेवर?
हा, आणतो.
ठेव दे, ठेव.
हे
तू पण वाजवून दाखव. हा, तू पण वाजवून दाखव.
कोयती होई, कोयती नाही आणले मी.
हम्म खणाचं लागतं.
मग पुरूक नको तिका आता पुरतलंय तिका.
हा पुरूची लागतं.
होय होय, पुरतलंय यंदा.
त्याच्या आधीचे सगळे हळदी बघा.
बघ कसे जगले ते.
हळदी आणि तुळशी.
दे इकडे टाकशील त्यांची.
तुळशीला पण हे घालतो ना आता. राहू दे. आमच्याकडे काय कोणती नाही.
तिकडं नको जाऊ.
ते आणि ते
सिद्धी दम देते तेव्हा.
मार
तुमचे ते
पडशील तिकडे तिकडे.
मार.
अरे इकडे बघ, बघायचं.
ते बघ विचारते मार हवा.
आज तू काय करते ती बघ.
नको बोल, नको नको मारू.
ते आणलं पप्पी थांब. ते
हे घे ताई.
हो, काय आणले?
कोयता.
कोयतो कोयतो जरा की.
कोयता मस्त केलं.
कोयती आमचा काय भात हा काय कापू कोयती?
अरे बाबा, मी विसरले, माझ्याकडे इकडे घरा खा घरी आहे माझ्या. मी लॉक केलंय आता दरवाजा.
अरे पण
चालेल होतो की.
तर दुस- दुसऱ्याच्या एका गवरला जरा मदत करू गेला ना.
शूटिंग चालू, शूटिंग चालू.
लॉक हे केलंय ना, लॉक करून इलय बाबा.
ही बघ पूजा केली.
ते आपलं सूप घेऊन येशील औषधाचं.
आणू का मी?
ना आणील ते हळू घेऊन ये, ताईकडून घेऊन ये.
सावकाश. भाकरी आणि शेगले, शेगल्याची भाजी आणि
मी चप्पल नाही घातली.
हम्म भाकरी आणि शेगलाची
शेगल्याची भाजी हा नैवेद्य.
ती बघ, आपलं आपलं पण आहे.
हा नैवेद्य असतो सगळीकडे.
हा मेन नाही, हा नैवेद्य दाखव.
सगळीकडेच भाकरी नाही, काही काही ठिकाणी
घंटी कुठे ठेवली?
काय दाखवतो?
मटण पण असतं ना, वडे आणि
हो,
लालगेकडे मटा असा की हो.
मटण आमच्या साईडला.
आपले व्हेज आहे गौरी.
राजापूर साईडला चिपळूण खेड तिकडे तेच
हा
पार पडेल
असत.
लालीकडे मटण असतं,
हाताने पकड, दोन हाताने.
हा, आपली व्हेज आहे गौरी.
मटण वडे लालगेकडे. बाळा माझ्याकडे पोळी होतात.
हा
ए वाजव.
तुला काय येतं बोलायला? पोळी होत, पोळी.
गणपती बाप्पा बद्दल.
खाऊक जा. खाऊ बाय बोलावला मी जातलं कसा.
बोल गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.
पूजा करू का मी पहिली, का तुम्ही करता?
हो हो हो.
करू करू मी?
कर कर.
दे मग तळी दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की
साखर हो.
ए ते दर्शन तो मोबाईल आण ना.
जय.
ही बाईंची.
गणपतीकडे हे नाही करायचं.
पडू नकोस.
ते असे उभे ठेवता येईल. हा, त्याला लाव.
पडा नको.
गाठ भर. हा, गाठ मार.
हा,
हा, ताई झाले ना मी खाल्लं. बरोबर आता.
पडतोस म्हणजे का? हम्म.
सरको सरको.
सावकाश कर, काय करा पहिलं हळद हळद टाका.
हे वर आहे उलट, हे वाजवा, असं वाजव. जड वाटले की उलटी वाजव अशी. अरे बूज आला हो.
भू झाला.
दही त्या का बारीक होय ऐकलं बुजायला पैसे
एवढं बोलतो का?
मग
पोपट पण पोपट पण दाम.
बोलता तो पोपटा तो.
व्हेरी गुड कसं बोलतो?
हा हे कुठं टाक.
आपण थोडासा जरासाच विहिरीत टाकायचा, बाकीचा इकडे या बाजूक टाकूया, विहिरीत टाकायचा नाही बाबा.
व्हेरी गुड.
तो बघ, इथे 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 ना जेसीबी इथे इथे उभा राहा. तो बघ आला.
वायर गेली असती नाही ह्या लाईट गेली ना.
तो बघ.
कुठली ती लाईट गेली
दिसला. कुठले मासे खातो?
बाळावर
जावा दोघं
दिल बाप कोयता नंतर दे ना.
आणि मासे धरून आडा. आमका दोन्ही पेट.
ए काय होय हो, तुझ्यासाठी ठेवलंय ते.
इथे उभा राहा. लवकर इकडे.
टीका परत
आणि मग माका हे दोन हळद तुळशीच्या भांडा आणि तुळशी ह्याची खायची विहिरीची पूजा करू भैया.
अय पाठी फेर पाठी फटके देऊ फटके देऊ. प्रियांश इकडे ये लवकर.
आई ही तिची आहे.
दुसरी का चौथी फेरी द्यायची.
एवढी एवढी लहान आहे ना ही?
ए, चालला तो एकटा.
तो फिरतो येतो परत मागे.
तो जाताना
तिची ही तिची आहे.
आमची ती हा.
आपली मोठी होती हा.
हा तेच सांगते, बरं आहे ना, पण डोक्याला शांती नाही.
झोपली ती कधी झोपत नाही ना. मला ओरडायला लागली उठल्यावर, मला उठवलं का नाही?
झोप झोपली की मला त्रास होतो.
असं उलट आहे नाही,
बिघडतं
उलट आहे माझं.
काय म्हणतात मेंदूला जरा.
बाय हे दे, हळद तुझ्या भांडा दे.
दुपारचं झोपली तर त्रास.
मनुचे कपडे नाही बघितले तू? आमची मनू आज स्वतः झाली.
जा.
इकडे इकडे.
चले भारती ये.
हम्म.
काय घेऊन येतं? काय?
काहीतरी घेऊन ये.
पाणी घेऊन येतो.
इथे एवढे बावडी असतात, पाणी घेऊन घराकडे चाललो.
काय गो गो काल आमच्याकडे दही माका किलो माझा दही देवा, आमच्याकडे दही नाही तुझा.
काय रे देवा.
आणि त्याच्या आधी इलो बघ, आधी माका ना भूक लागली आहे, असं
तुझी गाय तुझ्याकडे आहे म्हणून सांगायचं.
हम्म.
पोटात हात ठेवून म्हटले भुकेचं औषध माझ्याकडे काय बटर नि बाय टोचून चाय होई तर देते बटर.
सिद्धी सारख्या सिद्धी सारख्या सिद्धी बोलते माझ्या पोटात काय नाही.
का नको कळला?
सिद्धीला नाही, सिद्धीला बोलवतो.
हा सिद्धी माकडा तुका बोलवता
नाही नाही, साराला बघायला बोलवतो. पप्पा नारळ
येडी आजी काय होती खाऊन जाऊ दे.
छोटी आहे
मग पप्पा नारळ किसतात ना म्हणून.
पप्पांका नारळ किसूक लावलास म्हणजे असं का? त्यांका नारळ किसूक लावायचा नाही.
म्हणजे म्हणजे ते करतातच सगळं काम.
हा काम नाही त्यांका करूक लावायचं, काम करू
नवीन काय त्याच्यात? मम्मी नाही किसत माझी नारळ, पप्पाच किसतात.
सांगा नको आज कोणा काय असं काय हो मग काय हो सांगतो?
काय सांगणार त्याच्यात? असं कुठे लिहिले बघ ना, असं कुठे लिहिलेलं नसतं.
हा काम करू हो हा
बरोबर काकी, बरोबर वहिनी,
माझा नवरा पण करतो.
काम करू.
बरोबर
मग
किती तो माणूस काम करता असा नाही पण तो किती काम करता माका सांग.
बरोबर.
ती हा ते मात्र आहे भरपूर काम, पण माझ्या मम्मी एवढं नाही करत.
हा आता कसं सुंदर झालं बघ, कसं केलंय तर बघ,
ते प्रसाद ठेवतात.
हा मस्तच.
हम्म, तसंच
छान केलंय की ना?
हे घे.
ठेव.
हा प्रसाद द्या हात घालून ठेव त्याचा का बाय रीना पाणी
प्रसाद
काय नाही,
तो प्रसाद बिचारे घेऊन उभी.
आहे का त्याच्यात?
<laughs>
तो घ्या आधी.
हे घे. बाबूक दिलं.
ती नऊ ठिकाणचं दे बाबा.
हो, तू मिक्सच केलं बाबू सगळं.
एका केलं वाचून
मिक्सच केलेलो आहे.
एकच केलं बरोबर.
सुंदरच केलंस काम, मस्त मस्तच केलंस.
तीनही भाकऱ्या एक साथ मिक्स केले.
खा पाणी जरासा.
बरं केलं.
नाही तेच म्हणतो, नाही याच्यात कमी आहे का?
नाही हा जरा असा दे तू.
नाहीच आहे,
काय
आता
नाहीच आहे, नाहीच
पाहिजे?
काय करूया माहिती आहे?
पाणी पाणी नाही आहे ना पाणी.
इथे दी एक एक घास.
पाणी पाहिजे तुला? थांब, ते
सोडू काय
याच्यात पण काढतात व- वरती हेंका नेऊ.
तांब्या दे ना, तो आणतो.
तांब्यात पाणी आहे.
हा
कसं होय?
पण हे इथे टा- तिकडे नेऊन कुठेतरी टाक.
यांचं यांचं राहिलं. थांब थांब थांब.
हा
ऐकलं काय?
हा
हा
तिकडे कुठेतरी नेऊन टाक झाडात.
यांचं राहिलं ना.
हा
नरवड्यांचं काय
इकडे इकडे इथे वरती बघ.
त्या पिशवी, तुमची पिशवी ती टाकूची का ना
दे ना तिच्याकडे.
काय माका
ताई?
ए इकडे.
कळलं नाही काय. हा
तुमची
नैवेद्य राहिला.
तो आमचो नाही, तुमचो तो.
हा तो बरोबर. हा असं सांगा ना, काय बोलतास ना काय समजत नाही. मी म्हटलं काय अशी तुम्ही करता,
नाही, तू वरती बघितलं नाही त्याच्यामुळे.
काय तुम्ही करता असं माकाच काय कळत नाही काय बोलता.
हा, एकाच पिशवीत भरा.
ते खोल ना, बघते.
ए परत चालला, परत खोलू. ए हे बघ खाऊ.
थांब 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 जरा थांब.
ती अशी उचलून नेवची लागता बघ, अशी पोरगी नेतात ना तशी उचलून न्यायची. आणि तिच्या एका खांद्यावर तूर डाळ आणि एका खांद्यावर तांदूळ म्हणजे.
थोडीशी का?
ठीक गोडले. हा ह्यो आधी एका मेन घ्यावा टेकाक थंय.
पायाखालची बॅगा बॅगा बघत
ए एका टेकाक घ्यावा आधी गोटले.
ए पाया पायाखालची बॅगा बघत चला.
बॅग आणि हे घे, पिकअप घे.
बघ रे बघ.
आणि कोणा हे आपल्या चल. आता बुवा काय गेलो, बुवा आता हय बसलेलो.
ए ए, पहिले पहिले तीनशे रुपये दे. पर पर्सन तीनशे रुपये सीट भरतोय मी. नाही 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 तीनशे घेतलेले आहेत, मग तू ही सीट कशी काय पकडलं?
घसो साफ करे, घसो साफ कर.
नको. ते हे ते समोर ह्यो ह्यो कोण तो? तो ह्यो समरो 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 ना.
दर्शन तोंड घे केलं पोहत.
दुसरो काय तो समरो काय? अरे फिरो भाई.
एक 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 घेऊन घरी.
भाव काय भाव? त्याचे हात चालत नाही जरा.
सरको ना तो थोडासा.
अरे हे बघ.
चला आता आम्ही खंय जातलो रे? पवारवाडीत ना? आता पवारवाडीत दोन भजना आहेत, पवारवाडीत आम्ही जातो आता. चला आम्ही आता सुरेश राणे यांच्या घरी आलो. हो राणे, हे बघा, हे आमचे सुरेश राणे, दरवर्षी यांच्याकडे भजन असता. ह्यो आमचो काय म्हणता तुका काय म्हणता सांग नको परत हे जातली इम काय ता इम्प्रेशन खराब होत झाला तुझा. तो त्यांचो गणपती हा, सगळ्यांनी दर्शन घ्यावा राण्यांच्या गणपतीचा. आणि हे आमचे संकेत बुवा आजच मुंबईसून इले. हा एका घाल घाल खाऊन दे, मुंबईत कधी खावना नाही ना.
हे कोणचे? हे दर्शन कोणचे? आमका नाही भेटायची. पावच भेटलो.
तुका होई हा पावच खा तू, उसळ नको पावच खा तू.
उसा लावले पावच भेटलो.
आता मी केलंय मनातून काही.
बोल
चला घेतोय
बोल ना आता काय तर.
भाई सांगा ना तुम्ही बानिवडे गेलो म्हणून सांग.
तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती मंडळी. व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.